अहिल्यानगर पोलीस दलातील चारशे पेक्षा अधिक अंमलदारांच्या बदल्या. जिल्हा पोलीस दलातील पोलीस अंमलदारांच्या प्रशासकीय बदल्यांसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी पोलीस मुख्यालयात भव्य बदली दरबार आयोजित करण्यात आला होता. सुमारे चारशे पेक्षा अधिक अंमलदारांच्या बदल्यांची ही प्रक्रिया दुपारनंतर सुरू झाली आणि रात्री उशिरापर्यंत चालू होती. श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ते पोलीस शिपाई आणि चालकांपर्यंतच्या विविध पदांवरील अंमलदारांच्या बदल्या करण्यात आल्या. यामध्ये श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अकरा, सहाय्यक फौजदार त्रेचाळीस, पोलीस हवालदार अठ्ठ्याण्णव, पोलीस नाईक पंचवीस, पोलीस शिपाई एकशे चौऱ्याण्णव आणि पोलीस चालक सदतीस अशा विविध पदांवरील अंमलदारांचा समावेश होता. बदलीसाठी पात्र अंमलदारांकडून पूर्वीच अर्ज मागवण्यात आले होते. यामध्ये प्रत्येक अंमलदाराला बदलीसाठी तीन पसंती ठिकाणे नमूद करण्याची संधी देण्यात आली होती. बुधवारी दरबारात या पसंतीचा विचार करून अनेक अंमलदारांना समाधानकारक बदली देण्यात आली आहे.